प्रिय मित्रांनो, आपणा सर्वांना एक आत्मतृप्ती हवी आहे, आत्मसंतुष्टी हवी आहे, समाधान हवं आहे आणि त्याच्यासाठी आपण आयुष्यभर खटाटोप करीत असतो. आयुष्यभर आपले प्रयत्न असतात की आपल्याला आत्मसंतुष्टी, समाधान कुठून तरी प्राप्त व्हावं. परंतु श्रीमद भागवत अमरपुराण आपल्याला सांगतंय की आपला आत्मा कशाने तृप्त होऊ शकतो, संतुष्ट होऊ शकतो. स वै पुंसा परो धर्मो यतो भक्तिरधोक्षजे अहेतुकी अप्रतिहता ययात्मा सुप्रसिध्यति.
ययात्मा सुप्रसिद्धती, आत्मा कशाने तृप्त होतो? स वै पुंसा परो धर्म यतो भक्तिर अधोक्षजे. जे अधोक्षज भगवान आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत, यांच्या भक्तिपूर्ण, प्रेममय भक्तिपूर्ण सेवेमध्ये जर करता आपण स्वतःला संलग्न केलं आहे तुकी कुठलीही जे आहे ते आपली हेतू, आपला हेतू नसला पाहिजे. हेतू रहित आपण भगवंतांच्या प्रेममयी सेवेमध्ये जर करता आपण स्वतःला संलग्न केलं,
ययात्मा सुप्रसिध्यति,
त्याने आत्मा तृप्त होतो, त्याने आत्मा संतुष्ट होतो. म्हणून आपण स्वतःला भगवंतांच्या प्रेममयी सेवेमध्ये संलग्न केलं पाहिजे. हरे कृष्णा.